गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका व्रत केले जाते. या दिवशी कुमारिका सुवासिनी स्त्रिया अत्यंत मनोभावे आपल्या जोडीदाराच्या प्रेमासाठी हे व्रत करतात. यंदा 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार या दिवशी हरितालिका साजरी केली जाणार आहे. या दिवशी उपवास कसा करायचा आहे, पूजा कशी करायची आहे, पूजेचा मुहूर्त काय आहे आणि तिथी केव्हापासून कधीपर्यंत आहे ह्या संबंधी माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पंचांगानुसार यंदा भाद्रपद शुक्ल तृतीया ही तिथी 5 सप्टेंबर 2024 वार गुरुवार या दिवशी दुपारी 12:21 प्रारंभ होणार आहे आणि 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवारी दुपारी 3:01 समाप्त होणार आहे. त्याचप्रमाणे पूजेचा मुहूर्त हा सकाळी 6:01 ते 8:32 असणार आहे. ह्या 2.5 तासात पूजा करायची आहे. जर काही कारणास्तव सकाळी तुम्हाला पूजा नाही करता आली किंवा शक्य नाही झाले तर संध्याकाळी प्रदोष काळात तुम्ही पूजा करू शकता. या दिवशी स्त्रियांनी लवकर उठायचे आहे. सुवासिक तेल लावून स्नान करावे, सूर्यास अर्घ द्यावे आणि स्वच्छ जमेल तर नवीन वस्त्रे, शक्यतो साडी नेसावी. सुवासिनी स्त्रियांनी सौभाग्यकारक सर्व अलंकार घालावेत. त्यामध्ये बांगड्या, पैंजण, कानातले, हाताला मेहंदी लावावी, टिकली, हळद कुंकू, मंगळसूत्रे घालावे. कुमारिकांनी देखील बांगड्या, पैंजण घालावेत, नवीन वस्त्र घालावीत, कपाळी टिकली लावावी, हळद कुंकू लावावे. प्रथम घरातील देवाला, थोरांना नमस्कार करून घ्यावा. पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. प्रथम दीप प्रज्वलित करून घ्यावा, दिव्याची पूजा करून घ्यावी. चौरंगाभोवती केळीचे खांब लावून घ्यावेत आणि रांगोळी काढून घ्यावी. त्याचप्रमाणे प्रथम गणपती स्वरूप सुपारीची स्थापना आपल्याला करायची आहे. गणपती स्वरूप म्हणून सुपारी आपण घ्यायची आहे. त्याला पाण्याने आणि पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे. त्यानंतर तांदळाचे छोटे आसन करून चौरंगावरती गणपती स्वरूप सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर त्याला हळद, कुंकू, लाल फूल, दुर्वा व्हायच्या आहेत, जानवं घालून घ्यायचे आहेत, अक्षता व्हायच्या आहेत आणि धूपदीप लावून घ्यायचा आहे. काही ठिकाणी 5 विडे मांडून त्यावर सुपारी, खारीक, बदाम, रुपयाचे नाणे आणि फळ ठेवण्याची पद्धत आहे, तर काही ठिकाणी एकच विडा ठेवला जातो. आपल्या घरातील पद्धतीप्रमाणे पाने ठेवावीत. निदान एक तरी पानाचा विडा जरूर ठेवावा. काही ठिकाणी कलश स्थापना केली जाते. आपल्या घरामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे कलश स्थापना करून घ्यावी. ठिकाणी पूजेमध्ये मातीच्या तयार मूर्ती ठेवल्या जातात. अशांनी मूर्ती आदल्याच दिवशी आणून ठेवायच्या आहेत आणि जे वाळूने शिवलिंग बनवतात त्यांनी वाळू आदल्या दिवशी आणून धुवून, स्वच्छ धुवून ठेवायची आहे.
पाटावर चहूबाजूने वाळूने चौक काढायचा आहे. त्यामध्ये प्रथम महादेवाची पिंड बनवायची आहे, म्हणजेच शिवलिंग बनवायचे आहे. शिवलिंगासमोर नंदी काढायचा आहे. बाजूलाच पार्वती माता आणि दोन सखी काढून घ्यायच्या आहेत. पूजा सुरू करताना प्रथम एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि एका वाटीमध्ये पंचामृत तयार करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम फूल पाण्यात बुडवून ते पाणी सर्वांवरती शिंपडायचे आहे. त्यानंतर पंचामृतामध्ये फूल बुडवून ते फूल सर्व प्रतिमांवरती शिंपडायचे आहे आणि त्यानंतर परत पाण्यामध्ये फूल बुडवून पाणी सर्वांवरती शिंपडायचे आहे. याचाच अर्थ आपण त्या सर्वांना अभिषेक घालत आहोत अशी आपण भावना करायची आहे. आणि ह्या सर्वही मूर्ती ज्या आपण वाळूनी बनवलेल्या असतील किंवा मातीच्या ठेवलेल्या असतील त्या सर्वांना आपण पाणी आणि पंचामृत घालू नाही शकत. त्यामुळे आपण अशी फुलाने पाणी आणि पंचामृत शिंपडून अशी भावना करायची आहे की आपण त्यांना अभिषेक घालत आहोत. हळद, कुंकू, अक्षता सर्व प्रतिमांवरती वाहून घ्यायचे आहेत. धूप दीप दाखवावा. त्यानंतर सर्व प्रतिमांवरती फुले व्हायची आहेत. महादेवाच्या पिंडीवरती पांढऱ्या रंगाची फुले व्हायची आहेत. बेल व्हायचा आहे. या दिवशी पूजेमध्ये पत्री वाहण्याला अत्यंत महत्त्व आहे, कारण असे म्हणतात की पार्वतीने शंकरांना प्राप्त करण्यासाठी 64 वर्षे झाडांची पाने खाऊन तप केले. म्हणूनच ह्या दिवशी पत्रींना अत्यंत महत्त्व आहे आणि म्हणूनच ह्या पत्री आपण महादेवांच्या पिंडीवरती आणि इतर प्रतिमांवरती देखील व्हायच्या आहेत. पत्रींमध्ये बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोकाची पाने वाहिली जातात. ही सर्व पाने आदल्या दिवशीपासूनच बाजारामध्ये विकत मिळतात, ती आपण आणून ठेवावी. आणि अगदीच काही नाही मिळाली तर आपल्या बागेमध्ये किंवा आपल्या घराजवळील इतर परिसरामध्ये काही झाडे असतील त्या झाडांची पाने आणून देखील तुम्ही पत्री म्हणून वाहू शकता. या पूजेमध्ये रुईचे पान महत्त्वाचे मानले गेलेले आहे, त्यामुळे रुईचे पान आणून ठेवायचे आहे आणि ते व्हायचे आहे. ही सर्व पत्री महादेवांच्या आणि इतर सर्व प्रतिमांवरती वाहून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे वस्त्रमाळ घालायची आहे. फणी, काजळ, गळेसरी, बांगड्या, आरसा, अत्तर इत्यादी सौभाग्याच्या वस्तू पण ठेवायच्या आहेत. त्यानंतर सर्वांनी मिळून प्रथम गणपतीची, महादेवांची, हरितालिकेची आरती करायची आहे. कापूर आरती जरूर करायची आहे, कारण महादेवांना कापूर आरती अत्यंत प्रिय आहे. त्याचप्रमाणे फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हरितालिकेची कहाणी वाचायची आहे, ऐकायची आहे.
या दिवशी पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. काही ठिकाणी निर्जल उपवास केला जातो, म्हणजेच पाणी न पिता, काहीही न खाता पिता उपवास केला जातो. पण आजकाल इतका कडक उपवास कोणालाही जमत नाही. काही ठिकाणी स्त्रिया कामाला जातात आणि काहींच्या आरोग्याच्या अडचणी असतात. अशा वेळी इतका कडक उपवास न करता फलाहार घेऊन उपवास केला तरीही चालतो. काही प्रौढ स्त्रिया असतील, वयस्कर स्त्रिया असतील, त्यांना आरोग्याची अत्यंत काळजी घ्यायची असते, त्यांना गोळ्या घ्यायच्या असतात, त्यामुळे त्यांना देखील इतका कडक उपवास होत नाही. अशांनी फराळ घेऊन उपवास केला तरीही चालतो. शेवटी ह्यामध्ये फक्त मनोभावे भक्तिभावाने पूजा करणे हेच जास्ती महत्त्वाचे आहे. पूजा करताना आणि पूर्ण दिवस ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. त्यानंतर रात्री 12 वाजता हरितालिकेची कहाणी वाचून ऐकून रुईच्या पानावरती दही घालून ते चाटण्याची प्रथा आहे. जशी आपल्या घरामध्ये प्रथा आहे, पद्धत आहे, त्याप्रमाणे आपण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेवरती हळद कुंकू अक्षता व्हायची आहे. प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा आहे, आरती करायची आहे. काही ठिकाणी दही कानवल्यांचा तर काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य दाखवून पूजा काढली जाते, म्हणजेच उत्तर पूजा केली जाते आणि त्यानंतर उपवास सोडला जातो. आपल्या भागाप्रमाणे, आपल्या घरातील प्रथेप्रमाणे, पद्धतीप्रमाणे किंवा आपल्या घरातील थोरा मोठ्यांना विचारून आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि उत्तर पूजा करून उपवास सोडायचा आहे. उत्तर पूजा करून झाल्यानंतर पूजेमध्ये वापरलेल्या साहित्याचे, मातीच्या मूर्तींचे, वाळूचे, पत्रीचे काय करायचे, तर पूजेमध्ये वापरलेली जी फुलं आहेत, समोर ठेवलेले जे विडे आहेत आणि वरती वाहिलेले ज्या पत्री आहेत, हे सर्वही तुम्ही नेहमी जिथे निर्माल्य टाकता तिथे निर्माल्यातच विसर्जित करू शकता. प्रतिमा बनवण्यासाठी वाळूचा वापर केला असेल तर ती वाळू जरी मातीच्या मूर्ती ठेवल्या असतील, हे दोन्हीही तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. समजा जवळपास कुठे विसर्जन करायची सोय नसेल तर ही वाळू तुम्ही आजूबाजूला आपल्या बागेमध्ये किंवा जिथं मोठी झाडं आहेत तिथं ही वाळू तुम्ही विसर्जित करू शकता. आणि मातीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या तुम्ही घरामध्ये एका बादलीमध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विसर्जन करायचे आहेत आणि त्या विरघळल्यानंतर ते पाणी तुम्ही झाडाला ओतायचे आहे. अशा प्रकारे त्या मूर्त्यांचे विघटन देखील लवकर होते आणि कोणत्याही प्रकारचा दोष आपल्याला लागत नाही. आणि विड्यांवरती जे 1 रुपयाचे नाणे ठेवलेले आहे ते तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दानपेटीमध्ये टाकू शकता. त्याचप्रमाणे खारी, खोबरे, हळकुंड किंवा बदाम हे जे काही वरती ठेवलेलं सामान आहे हे एका डबीमध्ये तुम्ही घालून ठेवा. त्याचप्रमाणे जे सौभाग्याचं जे सामान आपण ठेवलेलं आहे समोर ते देखील तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा जर तुम्हाला वापरायचे नसेल तर ओटीमध्ये सवाष्ण स्त्रीला देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही देवीची ओटी भराल त्यावेळी हे सर्व साहित्य तुम्ही वापरू शकता. ज्यांनी कलश स्थापना केलेली आहे, काही जणांच्या घरामध्ये कलश स्थापनेची प्रथा आहे, जो कलशावरील नारळ आहे तो नारळ तुम्ही घरामध्ये एखादा गोड पदार्थ बनवून सर्वांनी खाल्ला तरी चालतो किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन केला तरीही चालतो. त्याचप्रमाणे कलशातील पाणी तुळशीमध्ये न घालता इतर झाडांमध्ये घालायचे आहे. आपल्या घरातील प्रथेप्रमाणे, आपल्या घरातील पद्धतीप्रमाणे, परंपरेप्रमाणे ह्या गोष्टी विसर्जित करायच्या आहेत आणि अगदीच माहिती नसेल तर आपल्या घरातील थोर मंडळींना विचारून ह्या गोष्टी करायच्या आहेत. अशा पद्धतीने हे हरतालिकेचे व्रत आपण सर्व स्त्रियांनी करायचे आहे. हे व्रत केल्याने आपले पती दीर्घायुष्य होतात, त्याचप्रमाणे आपले सौभाग्य अखंड राहते. महादेवांची आणि माता पार्वतीची आपल्या घरावरती, आपल्या पूर्ण कुटुंबावरती, आपल्या मुलांवरती कृपा राहते आणि त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कुमारिकांना आपला भावी जोडीदार हा प्रेमळ, गुणवान आणि निष्ठावान असा मिळतो. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.